आज आपण सर्वांना माहित आहे की मंचरचे माजी सरपंच आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी तालुका प्रमुख दत्ता गांजाळे यांनी गद्दारी करून शिवसेनेच्या गद्दार पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. मी या ठिकाणी प्रथमतः मंचरचा एक नागरिक या नात्यानं त्यांचा जाहीर निषेध करतो आणि सर्व तालुक्यातील शिवसैनिकांना, मंचर शहरातील शिवसैनिकांना एक नम्र निवेदन करतो की एखादा गद्दार गेला म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संपत नाही. अनेक आले, अनेक गेले, आतापर्यंत ज्यांना खासदारक्या दिल्या ते सुद्धा पक्षाला सोडून गेले. तर सरपंच, तुम्ही कुठल्या झाडाचा पालापाचोळा आहात? या ठिकाणी थोड्या दिवसामध्ये तुमची अवकात आणि तुमची जी काय ताकद आहे ते मंचरकर आणि शिवसैनिक तुम्हाला निश्चित दाखवून देतील. ज्यांनी गेल्या दोन वर्षामध्ये तालुका प्रमुख पद भूषवून देखील या तालुक्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जाणीवपूर्वक वाढ होऊन दिली नाही, असा एखादा गद्दार गेला म्हणजे आमच्यावरती काही परिणाम होणार नाही, काही फरक पडत नाही. पुन्हा एकदा नव्या जोमानं, नव्या उत्साहानं मंचरमधील सगळे जुने नवे शिवसैनिक उभे राहतील आणि जी गद्दारी झालेली आहे त्या गद्दारांमध्ये तुम्हाला आता जी गर्दी दिसते त्याच्यामध्ये मंचरचे निवडक मोजके तीन चार जणच आहेत, बाकी मंचरकर कोणीही त्याच्यामध्ये गेलेले नाहीत. आजही मंचरचे सगळे शिवसैनिक तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि जे मंचरचे शहर प्रमुख गेलेले आहेत विकास जाधव, त्यांच्या जागेवरती आता जिल्हा प्रमुख सुरेश भाऊ भोर यांनी विनोद विष्णू घुले यांची या ठिकाणी मंचरचे शहर प्रमुख म्हणून नव्यानं निवड केलेली आहे. त्यांचंही मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मंचर शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा मला खात्री आहे की निश्चित जोमाने वाढेल. एवढंच नाही तर येणाऱ्या भविष्यामध्ये मंचर नगरपंचायतवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचाच भगवा झेंडा फडकेल आणि येणारा नगराध्यक्ष हा सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच पक्षाचा होईल, एवढं सांगतो आणि थांबतो.
त्यांनी असा आरोप केलाय का अंतर्गत म्हणजे मला त्रास दिला इथं, त्यामुळे मला पक्ष सोडाय भाग पडला, असं त्यांचा थेट आरोप आहे.
अंतर्गत त्रास देण्याचं काही कारण नाही, कारण जिल्हा प्रमुखांच्या नंतर तालुका प्रमुख हे पद शिवसेना पक्षामध्ये अतिशय महत्वाचं आहे. तालुका प्रमुख म्हणून त्यांना दोन वर्ष स्वतंत्र जबाबदारी होती. या तालुक्यामध्ये पक्ष वाढवणं, पक्ष जे काही संघटन करणं ही त्यांच्यावर जबाबदारी होती. आता पैशासाठी आपण त्या ठिकाणी गेलेला आहात, मग आरोप करायचे म्हणून कुणावर तरी आरोप काहीतरी करायचा, मग त्यांनी त्या ठिकाणी मला काय काम करून दिलं नाही, मला कोणी आडवं आलं, जाहीर एखादे दोन पुरावे दिले की जो ही मेळावा मी घेतला त्याला त्या ठिकाणी मेळावा घेऊन दिला नाही, ही मिटिंग घेतली ती मिटिंग घेऊन दिली नाही, हा मोर्चा मी घेतला त्याला जिल्हा प्रमुखांनी यांनी विरोध केला. एक चार दोन जर प्रसंग सांगितले तर मी सुद्धा मान्य करील का त्यांना काम करून दिलं नाही, कारण ते स्वतंत्र तालुका प्रमुख हे पद शिवसेनेमध्ये किती महत्वाचं आहे हे तुम्ही कुठल्याही शिवसैनिकांना विचारलं तरी ते सांगतील. त्यामुळे त्यांचा आरोप हा दानात खोटा आहे. कुणीही त्यांना कामापासून रोखलेलं नव्हतं, कुणीही त्यांच्या कामामध्ये आडकाठी निर्माण केली नव्हती. उलट त्यांनी या विधानसभा निवडणुकीमध्ये जे काही आघाडीच्या उमेदवारांनी दिलेला पक्ष किंवा कार्यकर्त्यांसाठी कामासाठी निधी होता त्या निधीचं काय झालं, कसं झालं या प्रश्नांची उत्तरं तालुक्यातल्या शिवसैनिकांना द्यावी. किती पैसे आले, कुणाकडे गेले, समोरच्या उमेदवारांकडनं सुद्धा किती पैसे आपण घेतले याची उत्तरं द्यावीत. हळूहळू त्यांचं खरं स्वरूप या मंचरकरांसमोर आणि तालुक्यातल्या जनतेसमोर मी आणल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
मंचरच्या विकासासाठी मी गेलोय असं त्यांनी म- मगाशी प्रसार माध्यमांना सांगितलं.
मंचरचा विकास यापूर्वीच एक माजी खासदार आणि विद्यमान आमदार सांगतायत की आम्ही अडीचशे कोटी आणलेले आहेत. त्यांनी जर एवढा विकास केलाय तर आता हे तिथं जाऊन एक माजी सरपंच काय तीर मारणार आहेत? गेल्या सहा महिन्यात माजी खासदाराला आणि विद्यमान आमदाराला सुद्धा नगर विकास मंत्र्यांनी, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी एक रुपया दिला नाही. तर तुम्ही वाट पहा किती विकास निधी आणतात. मागच्या विकासामध्येच तुम्हाला सांगतो, मंचर ग्रामपंचायतचे सरपंच असताना काय काय बारा भानगडी केल्यात. आता थांब बाबा, राजाराम बाणखेलेच्या समोर तुला उभं राहायचंय, तू ये, पुराव्यानिशी तुझा विकास काढल्याशिवाय राहणार नाही.
मग आता तुम्ही नगराध्यक्ष पदाचे दावेदार आहात असं तुमच्या बोलण्यातून जाणवलं.
अजिबात नाही, आगा दावेदार नाही. समोरासमोर मंचर शहराचा एक माजी पंचायत समिती सदस्य या नात्यानं ते माजी सरपंच आहेत. मी लोकप्रतिनिधी होतो, तेही लोकप्रतिनिधी होते. मी या ठिकाणी ग्रामपंचायतची खातेनिहाय चौकशी स्वतः शिवकडे मागणी करून एक बीडीओ आणि दोन विस्तार अधिकारी अशी समिती आली होती. त्या समितीने चौकशी केली, त्याचं सगळं लेखी रेकॉर्ड आहे. माझ्याकडं कागदोपत्री पुरावे आहेत. बिन पुराव्याचा राजाराम बाणखेले कधी बोलत नाही आणि बोलणारही नाही. जे जे काय ग्रामपंचायतचे भ्रष्टाचार आहेत ते पुराव्यानिशी मंचरकरांसमोर आणल्याशिवाय मी राहणार नाही. मागे आपण पाहतो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, हे स्मारक झालेले आहे. त्या स्मारकाला सुद्धा लाखो रुपये मंचरकरांनी दिलेले आहेत. तुम्ही एकच प्रश्न पत्रकारांनी त्यांना विचारावा की या स्मारकाचा हिशोब तरी मंचरकरांना तुम्ही दिलाय का? हा माझा साधा प्रश्न आहे. अन्यथा त्याच्यात सुद्धा किती गडबडी आहेत ते सुद्धा मी तुमच्या समोर मानेल. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही काम करता आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकात सुद्धा पैसे खायला तुम्ही मागे पुढे पाहिलं नाही, हा माझा त्यांच्यावरती जाहीर आरोप आहे.
उबाठा गटाला मंचरमध्ये आता म्हणजे मोठी उणीव असेल असं वाटतंय का तुम्हाला?
अजिबात नाही, उलट उणीव भासणार नाही, उलट अडचण दूर झालेली आहे. त्यांच्यामुळे मंचर शहरात शिवसैनिक कधी मोकळ्या मनानं काम करत नव्हता. तुम्ही यापुढे पहा, मंचरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कशी शिवसेना उभी राहते.
तिसऱ्या तिसऱ्या पिढीतला तिसऱ्या पिढीतला शिवसैनिक आहे बघा.
तिसरी पिढी आहे शिवसेनेची मंचरमधली. त्यामुळे तुटवडा काय नाही.
आता इथे सुद्धा मंचर शहर शिवसेनेतले किती शिवसैनिक आहेत तुम्ही विचारलं तर तुम्हाला हातवर करून या ठिकाणी दाखवतील. बाबांनो, मंचरकर किती आहेत हातवर करा या ठिकाणी. किती शिवसैनिक मंचरचे आहेत, फक्त मंचरकर हातवर करा. घ्या मोजून घ्या, हे सगळे मंचरचे आहेत, एकही याच्यातला बाहेरचा आलेला नाही.
सगळे मंचरचे आहेत ना.
आम्ही मंचरकर सगळे आहोत, जिवंत आहोत आणि अजून याच्यापेक्षा बाहेर भरपूर आहेत, ते तुम्हाला थोड्या दिवसात दाखवून देऊ ताकद.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे का संघटना वाढीसाठी मला प्रयत्न करायचे होते, परंतु मला इथली स्थानिक नेत्यांनी फारशी दाद दिली नाही किंवा विश्वासात घेतलं नाही, त्यामुळं मला इथं घुसमट झाली असं त्यांचा आरोप आहे.
अहो दोन वर्ष पत्रकार महोदय, दोन वर्ष तालुका प्रमुख आहे, तुझी घुसमट दोन वर्ष झाली तर जीव गेला पाहिजे होता ना. घुसमट म्हणून किती होईल, आठ दिवस, पंधरा दिवस, महिनाभर. दोन वर्ष घुसमट झाल्यावर तुम्ही का गप्प राहिले, का वरिष्ठांपर्यंत कळवलं नाही? उलट हेच त्यांच्याबरोबर जिल्हा प्रमुख ते वरिष्ठांपर्यंत जायचे, सगळं आलबेले, कागदाची फाईल पहा, एखादा वकील असल्यागत कायम त्यांच्या हातात असते, कागद पुरवली, सगळं झाले, मग त्यावेळेस का नाही घुसमट जाहीर केली तुम्ही? आजच पक्ष सोडताना गद्दारी करताना एकदम घुसमट झाली कुठं तुमची कशी?
त्यांचा दुसरा एक आरोप आहे का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या काही वाचाळवीरांनी मला त्रास दिला, नेमकं कोण असावं, काय मत आहे?
आता ते ते सांगू शकतील, कारण राष्ट्रवादी बरोबर कुणाचे संबंध लागेबाद येते आम्हाला काही माहित नाही. कोणत्या वाचाळवीरांनी त्रास दिलाय हे ते सांगतील, आम्ही नाही सांगू शकत.